विरोधी पक्ष नेत्यासाठी देखील राज्यात दिल्लीचा पायंडा आहे का हा प्रश्न आहे, कारण कायदेतज्ञ Asim Sarode यांनी Mahayuti सरकारला हा सवाल केलेला आहे. दिल्लीमध्ये भाजपचे 3 आमदार असतानाही विरोधी पक्ष नेतेपद दिलं जाण्याची शक्यता आहे. दिल्लीसारखंच राज्यात देखील विरोधी पक्ष नेतेपद मिळणार असं सरोदे म्हणालेले आहेत. तर विरोधी पक्ष नेतेपद मिळवण्यासाठी विधानसभेतील एकूण सदस्य संख्येच्या 10% आमदार एखाद्या पक्षाचे असतील तरच त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळेल, हा महाराष्ट्रातील पायंडा आहे असं सरोदे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. तर दिल्लीमध्ये एकूण 70 जणांच्या विधानसभेमध्ये भाजपचे केवळ 3 सदस्य आहे आणि असं असताना देखील आपच्या अरविंद केजरीवाल यांनी भाजपला विरोधी पक्ष नेतेपद दिल्याचं उदाहरण सरोदे यांनी दिलेलं आहे. विरोधी पक्ष नेत्यासाठी देखील राज्यात दिल्लीचा पायंडा आहे का हा प्रश्न आहे, कारण कायदेतज्ञ Asim Sarode यांनी Mahayuti सरकारला हा सवाल केलेला आहे. दिल्लीमध्ये भाजपचे 3 आमदार असतानाही विरोधी पक्ष नेतेपद दिलं जाण्याची शक्यता आहे. दिल्लीसारखंच राज्यात देखील विरोधी पक्ष नेतेपद मिळणार असं सरोदे म्हणालेले आहेत. तर विरोधी पक्ष नेतेपद मिळवण्यासाठी विधानसभेतील एकूण सदस्य संख्येच्या 10% आमदार एखाद्या पक्षाचे असतील तरच त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळेल, हा महाराष्ट्रातील पायंडा आहे असं सरोदे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. तर दिल्लीमध्ये एकूण 70 जणांच्या विधानसभेमध्ये भाजपचे केवळ 3 सदस्य आहे आणि असं असताना देखील आपच्या अरविंद केजरीवाल यांनी भाजपला विरोधी पक्ष नेतेपद दिल्याचं उदाहरण सरोदे यांनी दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.